नमस्कार, श्री स्वामी samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघा, आषाढ महिना चालू झालेला आहे, आता संपत देखील आलेला आहे आणि बऱ्याच महिलांनी अजूनसुद्धा आषाढ महिन्यामध्ये जे काही आपल्या कुळदेवीच्या सेवा उपासना करायच्या असतात किंवा कुळदेवीचा कुळाचार करायचा असतो तर त्या अजूनसुद्धा केलेल्या नसतील तर हे आषाढ महिना संपण्याच्या आधी नक्कीच ह्या सेवा करून बघा. तर बघा, आषाढ महिन्यामध्ये जी काही आपल्या गावातली जी देवी असते, म्हणजे आपण मरीआई म्हणतो, तर त्या देवीचं साथीचं बघा जेवण घातलं जातं किंवा ती यात्रा केली जाते साथीची. तर या दरम्यान खरं तर आपण प्रत्येकजण म्हणजे गावगाव एकत्र सामूहिकरित्या हे खरं तर म्हणजे यात्रा करत असतात आणि देवीला नैवेद्य दाखवत असतात. बघा, प्रत्येक देवीला हा गोडाचा नैवेद्य दाखवला जातो, पण जो म्हसोबा असतो बाहेर तर त्याच्यासाठी म्हणजे तिथं आपल्याला काही ना काही आपण जो खारा नैवेद्य म्हणजेच मांसाहाराचा नैवेद्य असतो तर तो दाखवला जातो. आता बघा, प्रत्येक समाजात वेगवेगळी प्रथा असेल किंवा ते करण्याचं वेगवेगळं हे असेल, तर बघा तुमच्याही इथे जर होत असेल तर त्याच पद्धतीनं तुम्ही त्या देवीची सेवा केली पाहिजे किंवा कुळाचार केला पाहिजे. पण जर तुमच्याही गावात असं काहीच होत नसेल तर तरीसुद्धा तुम्हाला या दरम्यान आपल्या कुळदेवीची किंवा निदान एका तरी सवासणीची ओटी भरावी किंवा तिला जेवायला घरी बोलवावं. बघा, जेव्हा ह्या साथीचं जेव्हा यात्रा केली जाते तर तिथं प्रत्येक गावात म्हणजेच प्रत्येक गावात ती साथीची यात्रा केल्यानंतर ना आपल्याला प्रत्येक घराघरात सुवासनी जेवू घातल्या जातात. तर बघा, आता तुमच्या इथं कशी पद्धत आहे, प्रत्येकाच्या समाजात किंवा प्रत्येकाच्या घरी गावात वेगवेगळी प्रथा असते किंवा तशा वेगवेगळ्या पद्धतीनं तशी ती यात्रा केली जाते किंवा कोणी कोणी करतसुद्धा नाही किंवा प्रथा पण नसते तशी. तर बघा, तसं म्हणायला गेलं ना तर प्रत्येक इथे असतेच, पण काही जणांना अजूनसुद्धा माहिती नसेल तर आषाढ महिना संपण्याच्या आधी आपल्याला ही म्हणजेच आपल्या कुळदेवीच्या नावाने, जर तुमची कुळदेवी खरंच जवळ असेल तुमच्यापासून तर तिथं कुळदेवीला जावा, मान सन्मान करा आपल्या कुळदेवीचा. खरंच म्हणजे जेवढं आपल्याला आपलं गुरु महत्त्वाचं असतात ना, तसंच आपल्याला आपल्या घरावरती आपल्या कुळदेवीचा आणि कुळदैवताचा आशीर्वाद असणं तसंच महत्त्वाचं असतं. बघा, कुळदेवी कुळाचं म्हणजे कुळदैवत आणि कुळदेवी कुळाचं आपल्या रक्षण करतात, तर त्याचमुळे आपल्याला ह्या आषाढ महिन्यामध्ये आपल्याला ही सेवा करायची आहे. बघा, तुमच्या इथे जर बघा प्रत्येक जेव्हा साथीचं यात्रा भरली जाते तर प्रत्येक घराघरात सुहासनी घातल्या जातात. कोणी पाच घालतं, कोणी सात घालतं, ज्याच्या त्याच्या पद्धतीनुसार, म्हणजे कोणी गोढ्या गोढाचा सुवासनी घालतं, कोणी खारा म्हणजेच मांसाहाराचा नैवेद्य देवी म्हणजे बाहेर दाखवला जातो किंवा हे केलं जातं, सुवासिनी तशा घातल्या जातात. त्या पद्धतीनं मी म्हणते तुमच्या ह्याच्यानुसार तुम्ही करू शकता, प्रथेनुसार तुम्ही करू शकता. पण ज्यांना खरंच माहिती नाही आहे तर त्यांनी आपल्या कुळदेवीच्या मूळ पीठावरती जाऊन खणा नारळाने देवीची ओटी तरी भरावी किंवा घरी एखाद्या सुवासिनीला बोलवून त्या सुवासिनीला काही ना काही तुमच्या ऐपतीनुसार जेवण बनवा, त्यानंतर त्या म्हणजे सुहासनीची ओटी भरा, असं आपल्याला करायचंच आहे. आणि खरंच आषाढ महिना हा मरीआईच्या नावाने मानला जातो. म्हणजे प्रत्येक प्रांत म्हणजे प्रत्येक गावागावात ह्या महिन्यामध्ये सातीचं यात्रा केली जाते. त्यामुळे सांगते की तुम्ही मंगळवारी हे करा किंवा शुक्रवारी करा किंवा बघा दुर्गाष्टमीसुद्धा आता गुरुवारी येणार आहे, गुरु या दिवशीसुद्धा तुम्हाला हे करायचं आहे. सुवासिनी घालाय काहीच खर्च लागत नाही. जे काही आपण तुमच्या इच्छेने जे काही घरी बनवणार आहात ते तुम्ही सुवासिनीला त्या जेवू घालू शकता, ओटी भरू शकता तिची. त्यानंतर बघा जिथं तुमच्या गावात जवळपास किंवा ग्रामदैवत आपली कु म्हणजे देवी असते ग्रामदेवी, तर तिथंसुद्धा जाऊन बघा तुम्हाला माहिती असेल की ह्या महिन्यात म्हणजे जेवढी जास्त होईल तेवढी बघा ग्रामदेवी असते तिथं रोज रोज गर्दी असते. का तर ह्या महिन्यात आपल्या कुळदेवीचा ग्रामदेवी देवीचा सुद्धा तेवढी उपासना सेवा केली जाते. त्यामुळे नक्कीच तुमच्या जवळपास कुठं देवीचं मंदिर असेल तर तिथं नक्की जा, तिची ओटी भरा देवीची. त्यानंतरनं जो काही नैवेद्य तुम्ही बनवलेला आहात तर तो तिथं दाखवा. त्यानंतरनं त्या ओटीमध्ये सुद्धा जर तुम्ही अलंकाराचं सामान घेता आलं तुम्हाला म्हणजे बघा बाकीचं जे काही सौंदर्य अलंकार असतात ते तुम्ही देवीला अर्पण करू शकता, वेणी अर्पण करू शकता, गजरा अर्पण करू शकता. त्यानंतरनं बघा जे काही जोडवे विदुरे किंवा जे हे असतं मंगळवाटी मंगळसूत्र असतं ते तुम्ही देवीला हे करू म्हणजे तुमच्या इच्छेनुसार फळं अर्पण करू शकता. बघा जेव्हा तुम्ही ओटी भरायला जाईल ना तर तेव्हा जेव्हा तुम्ही ती ओटी भरता तर त्यावरती एक श्रीफळ हवं आहे, सात किंवा पाच तरी बांगड्या हव्या आहेत. त्यानंतर बघा जे पाच नग असतात म्हणजे बदाम, सुपारी, खारी, खोबरं हे तुम्ही तिथं हे करू शकता किंवा लवंगा देखील तुम्ही त्यामध्ये हे करू शकता, ठेवू शकता. कुठल्याही देवीला किंवा माता लक्ष्मीला कुलदेवीला लवंगा खरंच खूप प्रिय आहे, त्यामुळे ते सुद्धा तुम्ही ओटी भरताना तिथे ठेवू शकता. त्यानंतर बघा जेव्हा तुम्ही ओटी भरता एक सवाष्णी घालता जेव तर तेव्हा खरंच म्हणजे त्या देवीचा आणि म्हणजे वर्षभर त्या देवीचं संरक्षण कवच आपल्यावरती तयार होत असतं. बघा आपण प्रत्येकजण नवरात्रीमध्ये, चैत्र नवरात्रीमध्ये किंवा जी आपली शारदीय नवरात्री असते तर त्या त्यामध्येच आपण हे सर्व काही करत असतो, पण असं नाही आहे. नवरात्री ह्या चार असतात. बघा, त्यातली शारदीय नवरात्री प्रत्येकजण सेलिब्रेट करत असतो, पण ज्या गुप्त नवरात्री असतात तर ती आषाढ महिन्यामध्ये सुद्धा एक असते. तर तिथं त्या महिन्यात म्हणजे आषाढ महिन्यामध्ये सुद्धा नवरात्रीमध्ये आपण कुलदेवीची जास्तीत जास्त सेवा केली पाहिजे, कारण तेवढं देवी तत्व जागृत असतं. त्यामुळे जर तुम्ही ह्या दरम्यान जर आपल्या कुलदेवीची माता लक्ष्मीची सेवा करत असाल ना तर खरंच खूप उत्तम. त्यानंतर बघा, आपल्याला आपल्या कुलदेवीची महत्त्वाची, सर्वात महत्त्वाची आणि खूप प्रभावशाली सेवा कोणती असेल तर ते दुर्गा सप्तशतीचा पाठ. जर तुम्ही रोज जर तुम्हाला करणं म्हणजे आता दहा बारा दिवस राहिलेले आहेत खरं तर की आषाढ महिना संपण्यासाठी अमावस्या लगेच येत आहे दहा बारा दिवसांनी, त्यामुळे एवढ्या दहा बारा दिवसात जर तुम्हाला अकरा पाठ करायचे असतील दुर्गा सप्तशतीचे किंवा सात पाठ करायचे असतील किंवा ज्यांना काहीच शक्य नसेल तरी त्यांनी एक तरी पाठ करावा. बघा, गुरुवारी दुर्गाष्टमी आलेली आहे तर तुम्ही दुर्गाष्टमीला सुद्धा दुर्गा सप्तशतीचा एक पाठ करू शकता. बघा, सुरुवातीला स्वामी स्तवन म्हणायचं आहे, एक माळ स्वामींची करायची आहे. त्यानंतरला जे देवीचे पाच मंत्र आहेत ते तुम्हाला म्हणून देव्य कवचमपासून तुम्हाला सुरुवात करायची आहे. त्यानंतर जे काही अध्याय आहेत ते सर्व काही तुम्हाला वाचायचं आहे. देव्य कवचमपासून सुरुवात केल्यानंतर जे देवी क्षमापण स्तोत्र आहे तिथपर्यंत तुम्हाला वाचायचं आहे. तर ते तुम्ही अख्खा पाठ तुम्ही करू शकता. एक दिवशी सुद्धा तुम्ही एक पाठ करू शकता, काहीच अवघड असं नाही आहे. जे नवीन असतील त्यांना फक्त थोडा टाईम लागू शकतो, पण जे वारंवार आपल्या कुलदेवीचे पाठ करत असतील दुर्गा सप्तशतीचे तर त्यांच्यासाठी मी म्हणते एक तास खूप झाला आहे पाठ करण्यासाठी. तर तुम्हाला हे करायचं आहे, नवार्णव मंत्राची एकशे आठ वेळा म्हणजे म्हणायचं आहे किंवा एक माळ तुम्हाला करायची आहे. ओम एम प्रेम क्लेम चामुंडाय विच्चे, ओम एम प्रेम क्लेम चामुंडाय विच्चे असं तुम्हाला म्हणायचं आहे. ही सेवा तुम्हाला करायची आहे आपल्या कुलदेवीच्या नावाने. त्यानंतरला बघा, ज्यांना खरंच काहीच करणं शक्य होत नाही, नाही म्हण म्हणजे नाही का काही जण असं म्हणतात की नाही आम्हाला टाईमच नाही भेटत किंवा आम्हाला काहीच करणं शक्य नाही आहे, तर बघा तुम्ही मग तुम सिद्ध कुंजिका स्तोत्राचं तुम्ही पठण करू शकता. जेव्हा सिद्ध कुंजिका स्तोत्र अकरा वेळा पठण करताना तर तेव्हा एक दुर्गा सप्तशतीचा पाठ केलेल्याचं तुम्हाला पिन पुण्य भेटत असतं. त्यामुळे नक्कीच ज्यांना खरंच जमत नाही ना त्यांनीही तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ न करता सिद्ध कुंजिका स्तोत्र वाचलं तरीसुद्धा चालू शकतं, पण दुर्गा सप्तशती पाठ करणं तेवढंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुमच्या इच्छेनुसार तुम्ही कोणती सेवा करायची ते ठरवून करू शकता. त्यानंतर ना बघा, आता खरं तर चातुर्मास चालू झालेला आहे. मागच्या एका व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं लक्ष्मी प्राप्तीची सर्वात प्रभावी सेवा. तर तुम्ही या दरम्यान खरं तर म्हणजे चातुर्मास चालू झालेला आहे किंवा हा महिना आपल्या कुलदेवीचा माता लक्ष्मीचा सेवा करण्याचा खूप महत्त्वाचा दिवस असतो. त्यामुळे या दरम्यान तुम्ही खरंच तुम्हाला इच्छा असेल की धनलक्ष्मी कुंचनची सेवा करायची तर तुम्ही या दरम्यान तुम्ही मंगळवारी, शुक्रवारी किंवा जे काही पौर्णिमा आहे तर तेव्हासुद्धा तुम्ही इथून पुढे चार महिने धनलक्ष्मी कुंचनची सेवा चालू करू शकता करायला. ही कर्जबाजारीपणा किंवा जी काही घरात दरिद्रता आलेली आहे, त्यानंतर लक्ष्मी घरात टिकत नाही आहे, जी काही लक्ष्मी येत आहे ती घरात टिकत नाही आहे, लक्ष्मीचा घरात वास अखंड राहावा त्यासाठी आणि कर्जबाजारीपणा दूर होऊन आपल्या घरात सुखशांती मनशांती लाभण्यासाठी जर तुम्ही ही सेवा करत असाल तर खरंच खूप प्रभावशाली, खूप ताईंना ह्या सेवेचा अनुभव आलेले आहेत. त्यामुळे सांगते की चातुर्मासामध्ये जर तुम्ही ही सेवा करता लक्ष्मीला खेचून आणण्याचं काम करते धनलक्ष्मी कुंचनची सेवा, त्यामुळे नक्कीच करा. आपल्या चॅनेलवरती धनलक्ष्मी कुंचनची सेवा कशी करावी किंवा तो धनलक्ष्मी कुंचन सिद्ध कसा करावा, उत्तरपूजा कशी करावी त्याबद्दल सर्व काही डिटेलवार माहिती दिलेली आहे. त्यामुळे ती सुद्धा तुम्ही सेवा या आषाढ महिन्यामध्ये किंवा चातुर्मासामध्ये कंटिन्यू करू शकता. मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा, एकादशी किंवा तुम्ही दुर्गाष्टमीला सुद्धा करू शकता. त्यानंतरला बघा, जर तुम्ही कंटिन्यू जरी रोज तुमच्या देवघरात धनलक्ष्मी कुंचनची सेवा केली तरी सुद्धा चालू शकतं. उलटं तुमच्या घरात लक्ष्मी कधीच काढता पाय बाहेर का म्हणजे बाहेर जाणार नाही, तुमच्या घरात अखंड लक्ष्मीचा वास राहील. त्यामुळे नक्कीच ही सेवा करायला विसरू नका आणि काहीच अवघड असं नाही आहे. आपण बघा सर्व काही करतो, फिरायला गेलो तर एवढं म्हणजे टाइमपास करतो, मग आपल्या देवीसाठी आपल्या गुरूंसाठी दिलेला वेळ काहीच असा हे नसतो. कारण जेवढी आपण सेवा करतो ना, तर उपासना करतो ना, तर तेवढंच आपल्यासाठी आपल्या भविष्यासाठी खरंच ते काही ना काही करून ठेवत असतात किंवा जे काही आपल्यावरती संकट येणार असतात ना तर त्याची तीव्रता किती ठेवायची तर ते ठरवत असतात. त्यामुळे नक्कीच ही सेवा करायला विसरू नका, खास करून महिलांनी. त्यामुळे नक्की ही सेवा करा. तर आतापुरतं एवढंच. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर असंच नवनवीन video पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि एक सांगायचं आहे की बघा, इथून पुढे खरंच खूप महत्त्वपूर्ण सेवा किंवा माहिती आपल्या चॅनेलवरती येणार आहे. बघा आता shravanmaaas चालू होत आहे, त्यानंतर बघा गौरी गणपती येतील, पित्रपाठ येईल, नवरात्र येईल, दीपावली येईल. त्यामुळे खरंच खूप महत्त्वपूर्ण सेवा किंवा जी माहिती आहे ती आपल्या चॅनेलवरती येणार आहे. त्यामुळे नक्कीच video पूर्ण बघत जा, खूप महत्त्वपूर्ण माहिती असणार आहे. त्यामुळे नक्की video कंटिन्यू करा, हीच विनंती आहे तुमच्याकडे. श्री स्वामी samarth.